नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मान्सूनचं आगमन कोणत्या तारखेला होणार आहे आणि वेळेवर मान्सून दाखल होणार का? चला तर पाहूया काय म्हणतात हवामान अभ्यासक. मित्रांनो, सध्या Maharashtra तील काही भागांमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी पावसाचे सत्र सुरू झाले आहे. गेल्या काही दिवसात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची आणि गारपिटीची नोंद करण्यात आली आहे. एकंदरीत Maharashtra त ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. मित्रांनो, दरम्यान आता मान्सूनकडे देखील नजर लागले आहेत. यंदाचा मान्सून कसा राहणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित होत आहे. दरम्यान मान्सून दोन हजार चोवीस बाबत अनेक जागतिक हवामान संस्थांनी आणि देशातील काही हवामान अंदाज वर्तवणाऱ्या संस्थांनी अंदाज जाहीर केला आहे. मित्रांनो, सध्या राज्यासह देशात पूर्व मोसमी पाऊस सुरू आहे. मात्र आता लवकरच देशात मोसमी पावसाला सुरुवात होणार आहे. दरवर्षी मान्सून जूनच्या पहिल्या आठवड्यात आपल्या राज्यात दाखल होत असतो. सात जूनला मान्सून तळ कोकणात येतो. गेल्या वर्षी मात्र मान्सून आपल्या Maharashtra त खूपच उशिराने दाखल झाला. पण मित्रांनो, यंदा मान्सून वेळेआधीच दाखल होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. दुसरीकडे स्कायमेट वेदर या संस्थेने यावर्षी मान्सून सामान्य राहणार असे म्हटले आहे. तथापि अजून भारतीय हवामान खात्याचा मान्सूनबाबतचा अंदाज समोर आलेला नाही आहे. मित्रांनो, त्यामुळे जेव्हा हवामान खात्याचा अधिकृत अंदाज जाहीर होईल तेव्हाच मान्सून संदर्भातील अधिक माहिती मिळू शकणार आहे. पण हवामान तज्ज्ञांनी हिंद महासागरातील द्विध्रुव म्हणजेच इंडियन असोसिएशन डायपोल सकारात्मक राहणार असल्याचे आणि ला निनामुळे यंदा मान्सून लवकर येणार असे सांगितले आहे. मित्रांनो, या घटना देशात जोरदार मान्सूनचा आधार तय करत असल्याचेही बोलले जात आहे. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार मान्सून त्याच्या नेहमीच्या वेळेआधीच दाखल होणार असा अंदाज तज्ज्ञांनी दिलेला आहे. ला निना आणि आयोडीचे एकत्र येणे ही एक अनोखी घटना मानली जात आहे. मित्रांनो, याचा नैऋत्य मान्सूनवर लक्षणीय परिणाम होईल असा अंदाज आहे. पॅसिफिकमधील ला निनाच्या बरोबरीने अनेक हवामान मॉडेल हिंदी महासागरातील एक चांगला आयोडी टप्पा दर्शवत आहे. त्यामुळे यंदा मान्सून काळात चांगला पाऊस होईल असा अंदाज व्यक्त होत आहे. मित्रांनो, यंदाचा मान्सून हा सामान्य राहणार असे स्कायमेटने सांगितले आहे. यंदा पावसाळी काळात म्हणजे जून ते सप्टेंबर या चार महिन्यामध्ये आठशे अडुसष्ट पॉईंट सहा मिमी दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या एल पी ए एकशे दोन टक्के पाच टक्के त्रुटी एवढा राहणार असे अपेक्षित आहे. मित्रांनो, एल पी एच्या शहाण्णव टक्के ते एकशे चार टक्के पाऊस हा सामान्य मानला जातो, म्हणजे यंदा सामान्य पावसाची शक्यता आहे. यंदा पावसाळ्यात दक्षिण पश्चिम आणि उत्तर पश्चिम भागात बऱ्याचपैकी पावसाची अपेक्षा व्यक्त होत आहे. मित्रांनो, यंदा पावसाळ्यात दक्षिण पश्चिम आणि उत्तर पश्चिम भागात बऱ्याचपैकी पावसाची अपेक्षा व्यक्त होत आहे. मित्रांनो, आगामी मान्सून काळात Maharashtra आणि मध्य प्रदेशातील मुख्य मान्सूनच्या पावसावर अवलंबून असलेल्या भागात पुरेसा पाऊस राहणार आहे. तथापि बिहार, झारखंड, ओडिशा आणि पश्चिम बंगाल या पूर्वेकडील राज्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट सर्वोच्च मान्सून महिन्यात कमी पाऊस पडू शकतो असे संस्थेने म्हटले आहे. तर मित्रांनो, ही होती यंदाच्या मान्सून हवामान अंदाजाची माहिती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.